आज आहे वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट. काही ठिकाणी काल रात्री 12 वाजता हरिहर भेट साजरी केली जाते किंवा केली आहे, पण काही ठिकाणी आज रात्री 12 वाजता हरिहर भेट करणार आहे. कारण त्या एका दिवसाला म्हणजे 2 दिवसाला एक तिथी आल्यामुळे थोडासा गोंधळ झालेला आहे. आता काही ठिकाणी काल रात्री 12 वाजता झाली तर तुम्ही तुमच्या घरात करणार असाल तर तुम्ही आज करू शकता, कारण चतुर्दशी तिथी आता सुरू झालेली आहे आणि अगदी तुम्ही सेवासुद्धा आज करू शकता. आज हरिहर भेट आहे. वैकुंठ चतुर्दशीला जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो तर तेव्हा आपल्याला वैकुंठात जागा मिळते असं म्हटलं जातं. तर आज जो कोणी भगवान श्रीहरी विष्णूंची दिवसभरात कितीही सेवा करेल, कधीही सेवा करेल तर त्याला वैकुंठात जागा मिळते. किंबहुना जगाचं पालन करणारे भगवान श्रीहरी विष्णू त्यांचं संरक्षण करत असतात, त्यांचं पालन करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज आपल्याला भगवान विष्णूंची काय आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज रात्री आता हे 12 वाजताच करायचं का, तर तुम्हाला अगदी शक्य असेल तर तुम्ही दिवसभरात कधी पण करू शकता. पण एक दिवसीय म्हणजे एक दिवसाचं तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला मंडल करायचं आहे. म्हणजे काय की रात्री 12 वाजता सगळ्यांनी किंबहुना ज्यांना शक्य होईल तर त्यांनी 21 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करावं. आता सुरुवातीला काही अंघोळ वगैरे करायची, मुळात तर तुम्ही झोपूच नका, तर अंघोळ केलीच पाहिजे. तर रात्री 12ला असं काही पण नाही आहे, पण तुमची इच्छा असेल, जर तुम्हाला एक दिवसाचं करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता, कारण सूर्याने चतुर्दशी तिथी पाहिलेली आहे. तर आजच रात्री 10 वाजून 37 मिनिटांनी पौर्णिमासुद्धा सुरू होणार आहे. म्हणून या दोन गोष्टीचं आणि या 2 दिवसाचं अवचित साधून आपल्याला आज सेवा करायची आहे तर नक्कीच करावी. तर 21 वेळा तुम्ही संस्कृतमध्ये म्हणू शकता किंवा तुम्ही प्राकृतमध्ये म्हणू शकता. तर प्राकृतमध्ये जर तुम्ही एकदा म्हटलं तर मग बाकीचे 20 वेळा संस्कृतमध्ये म्हणा, आणि नाही शक्य होत तर डायरेक्ट मग तुम्ही संस्कृतमध्ये सुद्धा पठण करू शकता. खूप सुंदर आणि उच्च कोटीची सेवा आहे. ज्यांना ज्यांना अगदी ताई आम्हाला रात्री नाही शक्य होत तर आम्ही 11 वेळा करू शकतो का, 5 वेळा करू शकतो का, तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण त्याच्याबरोबर श्री विष्णू सहस्त्रनामाचं आवर्जून पठण करावं. विष्णू सहस्त्रनाम एक दिव्य अनुभव आहे. जे कोणी ज्यांच्या घरात रोज विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं जातं तर त्याच्या आयुष्यात कधीच दुःख, संकट, त्रास येत नाही. किंबहुना येणार असेल तर त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होते. भगवान विष्णूंची सेवा रोजच करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, पण वैकुंठ चतुर्दशी हा दिवस भगवान विष्णूंच्या स्मरणार्थ आहे, त्यांची सेवा करण्याचा दिवस आहे. तर याच दिवशी भगवान विष्णूंनी भगवान शंकरांची सुद्धा सेवा केली होती, त्यांची पूजा केली होती. आजही बऱ्याच ठिकाणी ज्यांना 12 वाजता करणं शक्य होत नाही तर ते काही ठिकाणी दुपारीसुद्धा करतात, संध्याकाळीसुद्धा भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करतात आणि भगवान विष्णूंना बेलपान अर्पण करतात.
काही ठिकाणी काही कारणाने लहान बाळ आहे, घरात काही अडचणी आहेत, मग अशा वेळेस तुम्ही आत्तासुद्धा करू शकता. पण शक्य असेल तर रात्री 12ची एक दिवसीय व्यंकटेश स्तोत्रमची सेवा आज करायला विसरू नका. हे पण नसेल शक्य होत तरीसुद्धा तर संध्याकाळी जेव्हा दिवा लागतो तर अशा वेळेस मग तरी तुम्ही करू शकता 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा. आता 5 वेळा म्हणजे फारच कंजूसपणा होतो, कारण दिवस जेवढा मोठा आहे कुठला पण शुभदिनी जेव्हा तुम्ही सेवा करत असता तर त्याचा परिणाम आपल्याला तेवढा शुभदिनी केल्याचा सेवेचा परिणाम खूप जास्त प्रमाणात मिळत असतो. म्हणून व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करण्याचा आज अतिशय शुभ मुहूर्त आहे, खूप चांगला मुहूर्त आहे. सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करा. 21 वेळा केलं तर रात्री 12 वाजता तर अतिउत्तम. आता ज्यांना मासिक धर्म आहे तर त्यांना करता येणार नाही, ज्यांना सूतक आहे, विटळ आहे तर त्यांना करता येणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही श्रवण करू शकता. तर ही सेवा कोणीही करू शकतो. रात्री 12लाच केली पाहिजे का? तर आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा व्यंकटेश स्तोत्रमच्या मंडलची सेवा तुम्ही करत असता तर तेव्हा ती रात्री 12चीच असते. मग ताई आम्हाला 21 वेळा नाही पठण करायचं, मग आम्ही अगदी 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा तुम्ही पठण करू शकता. पण रात्री 12ला केलं तर अतिउत्तम. तर काहीच नाही आहे, आपल्याला देवासमोर बसायचं आहे, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा आणि सेवेला सुरुवात करावी आणि एकाच बैठकीत संपूर्ण सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा की जेणेकरून आपल्याकडून सुद्धा सेवा घडेल. आता मला सांगा की ही सेवा करून तुम्ही खूप श्रीमंत व्हाल, तुमच्याकडे पैसा येईल असं नाही आहे. प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार फळ मिळत असतं. पण जेव्हा भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर ती कोणाला प्रिय आहे? तर ती माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. म्हणून सांगते, ही सेवा चुकवू नका, जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावली नाही वाचता येत तर ऐका तरी, श्रवण तरी करा. आणि आज भगवान विष्णूंची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आणि तेवढा शुभ मुहूर्त आहे, म्हणून ही सेवा करायला चुकवू नका. तर संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावावा. नक्कीच तुम्ही तुळशीला प्रदक्षिणा घालावी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करू शकता. तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. फक्त वात दक्षिण दिशेकडे करू नका आणि त्यांच्यासमोर बसून, तुळशी मातेसमोर बसून तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. मग तुम्ही विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करू शकता. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.